नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूरची आमसभा वादळी, आमदार नाना पटोले आक्रमक भूमिकेत. शेतकरी व सरपंचांच्या समस्यांवर नाना पटोले संतप्त. लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत आयोजित आमसभा आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी आशीर्वाद मंगल कार्यालय लाखांदूर येथे आमदार नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. मात्र विषय सूचीप्रमाणे आमसभेची सुरुवात योग्य झाली नसल्याने आमदार नाना पटोले यांनी पंचायत समिती खंड विकास अधिकाऱ्यास चांगलेच धारेवर धरून मागील आमसभेचा अहवाल नामंजूर करण्यात येत असल्याची घोषणा आमदार नाना पटोले यांनी केल्याने पंचायत समिती प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. या आमसभेला भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, तहसीलदार वैभव पवार, उपविभागीय अधिकारी स्वाती देसाई, लाखांदूर नगराध्यक्ष विनोद ठाकरे यावेळी मंचावर स्थानपन्न होते. यावेळी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींचे सरपंच तसेच विविध शासकीय कार्यालयांचे वरिष्ठ अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत शेतकरी आणि सरपंचांनी पाणी, वीज, रस्ते, शैक्षणिक व शासकीय योजनांशी संबंधित विविध समस्या मांडल्या. यावेळी अधिकाऱ्यांनी समस्यांवर तोडगा काढण्याचे व प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तथापि प्रश्नांवर समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे आमदार नाना पटोले आक्रमक झाले व त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत तातडीने कामकाज सुधारण्याचे निर्देश दिले. या प्रसंगी झालेल्या चर्चेमुळे आमसभा वादळी ठरली असून अधिकारी वर्गांची तारांबळ उडाल्याचे चित्र दिसून आले. विशेष म्हणजे साकोली विधानसभा क्षेत्रातील साकोली, लाखनी आणि लाखांदूर या तिन्ही पंचायत समितीच्या आमसभेला जिल्हा परिषदेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांची असलेली अनुपस्थिती आमदार नाना पटोले यांच्या जिव्हारी लागली असल्याने त्यांनी कारवाईचे संकेत दिले आहे. समन्वय साधून लोकाभिमुख कार्य करा असे आवाहन आमदार नाना पटोले यांनी केले. शासनाच्या संपूर्ण योजनेची अंमलबजावणी करून सामान्य माणसापर्यंत लाभ मिळाला पाहिजे, यासाठी शासन आणि प्रशासन यांनी समन्वय साधून लोकाभिमुख कार्य करावे असे आवाहन आमदार नाना पटोले यांनी केले.